श्री swami samarth मित्रांनो, षटतीला एकादशी काहीच केले नाही तरी चालेल, पण या तीन चुका करू नका. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी आहे. हिला षटतीला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतीला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षाच्या तपश्चर्ये इतके फळ मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ मानला जातो, लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला षटतीला एकादशी असं म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमांचे पालन केल्यास जीवनामध्ये सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया षटतीला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, काय करावे व काय करू नये. एकादशीच्या दिवशी खरं तर रोजच ब्रह्ममुहूर्तावर उठावं, तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे प्रत्येक कार्यात यश मिळते. रोज सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम राम रामाय नमः या मंत्राचं नामस्मरण करावा. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्याच्या मंत्राचा देखील जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. या काळात सूर्याची देखील पूजा करण्याला तेवढंच महत्त्व आहे. हे अत्यंत शुभ मानलं जातं. देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास दिवस हा मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा व पितरांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या काळात तुम्ही पैसे, कपडे आणि धान्यदान केल्याने तुम्हाला शुभ फळं मिळतात. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यानंतर भगवान विष्णूला पंचामृताने स्नान घालावे. त्यांना पिवळा तिलक लावावा, पिवळी फुलं अर्पण करावीत आणि पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा पदार्थ अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते. तिळगुळ. भक्ताने एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना जर गोड पदार्थ अर्पण केले तर सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही याच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. मखाने किंवा साबुदाण्याची खीर भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णूची खूप कृपा राहते. त्याचबरोबर फक्त दूधसुद्धा तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूंना दूध अर्पण नक्की करावे. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्यावर त्यावर तुळशीपत्र नक्की ठेवावे, कारण त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करत नाहीत.
षटतीला एकादशीच्या दिवशी काय करावे व काय करू नये, कोणत्या चुका करायच्या नाहीत. या दिवशी व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूंना तीळ अर्पण नक्की करावेत. तिळाचे हवन करावे. स्त्री सुक्तमचा, पुरुष सुक्तमचा पाठ करावा. श्रीहरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. तसेच पितरांना देखील तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत करावी. उबदार कपडे, ब्लँकेट यांचे दान करावे. भगवान श्रीहरींचे शक्य ते नामस्मरण करावे. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे एकादशीच्या दिवशी न विसरता भगवान श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. एकादशीच्या दिवशी तुळशी पूजेला ही तेवढंच महत्त्व आहे व तुळशीपत्र अर्पण करण्याला देखील. अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर ते धान्याचे सेवन करू शकतात. दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. तसेच एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा व भगवान विष्णूंची सेवा करावी. एकादशीच्या दिवशी ही चौदा कामे करू नयेत. एक, एकादशीला घरातील झाडू कधीही फेकून देऊ नये. एकादशीच्या दिवशी केस कापू नयेत. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा मग कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट कारस्थान करून कोणाला फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नयेत. कोणालाही आपल्यामुळे दुःख होईल किंवा मग त्रास होईल असं वागू नये. एकादशीच्या दिवशी झाडाची पानं तोडू नयेत. शक्यतो या दिवशी गळून पडलेली पानंच घ्यावीत. एकादशीच्या दिवशी मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद व उडदाची डाळ, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. तसेच जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा करणे, कपट करणे, चुगलीखोरी करणे, हिंसा, मैत्रीमध्ये खोटं बोलणे या कुकर्मांपासून मात्र दूर राहावे. सत्यवचन बोलावे. निंदकाशी बोलू नये. या उलट तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात आपला वेळ व्यतीत करावा.
तसेच गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे गोमातेची सेवा करावी, अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये, थोडक्यात परान्न घेऊ नये. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य मानले जाते. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास सक्त मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका, कारण या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं. तुळस, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. या दिवशी धान्याचे सेवन करू नका. आजारी व वयस्कर मुलांना वगळता. बिछाण्यावर झोपू नये. मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांची पानं फुलं तोडू नयेत. या दिवशी विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. तसेच केस कापणे, नख कापणे व काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे देखील टाळावे. एकादशी दिवशी मसूर, सोयाबीन हे पदार्थ चुकून देखील खाऊ नयेत. हे अत्यंत अशुभ मानलं जातं. त्याचे परिणाम देखील अशुभ पाहावयास मिळतात. एकादशीच्या दिवशी चुकून तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो. त्याचबरोबर या दिवशी जो व जवस हे पदार्थ खाऊ नयेत. एकादशीला जर तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही या नियमांचे पालन केले गेले नाही तर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम देखील बघायला मिळतात. पण जर तुम्ही हे नियम पाळले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व चहूबाजूने सर्वांची प्रगती होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.